केली ती का साडी पण?
हाँ, मोर पंखी कलर का, मोर पंखी कलर. हाँ, नौ दिए सामने वो नहीं, ये से ये चक्कू भी अच्छा सीलती है अभी. तो बस सब बता देती हूँ.
कोण चकू?
वो भी सीखी ना भाई, डिजाइन डिजाइन का लगवाया.
चकू की बड़ी वाली?
क्लास चाकू सब डिजाइन वाला सीलती है वो भी.
मशीन ली का?
मशीन है ना, बाबा का के लिए लेगा उसको, भाई ने लाया, भाई ने दिलाया कैसी.
राम राम हो वैभव दादा, बोला बोला. बोला हो बा, जेवले का? का सांगा ना, काय जेवले? पुरणाची पोळी खाल्ली का वैभव दादा? हट माय बाई, बोलत पण ना तुम्ही. हट माय. झालं की नाही जेवण गिवण? हो, आमचं झालं जेवण गिवण. शेवयाची खीर वरपली आम्ही कालची उरेल. काल खे काल केलती आम्ही शेवयाची खीर. पाणी पितो बा, ताण लागली आता. खाल्ली खाल्ली पुरणपोळी गेली पोटात. तुम्हाला पुरणपोळी येते का वैभव दादा बनवता? आम्हाला तर नाही येत राजो, मग पुरणपोळीच नाही येत. तुम्हाला येते? बापरे, माय बायको आली की त्या बायकोला काही टेन्शन नाही मग स्वयंपाक करायचं. बायकोले बनवून खाऊ घालता तुम्ही तर मग तर जाय तिकडे, टेन्शन नाही. तिला सांग जा नका फक्त मला हे येते आणि मला ते येते, नाही तर ते सगळंच करायला लाईन तुम्हाला. बोला पटापट, लवकर लवकर लाईक डन करा. बाकीच्या खाली उतरा रे सगळे. ना क्लिअर दिसून नाही राहिला का लाईव्ह? वैभव दादा, क्लिअर आहे का नाही? बाकीचे कुठे हरपले?
बोलता रे बापा हो. हट माय, जाऊ द्या मग, बंद करून टाकतो मी, तुम्ही काही बोलत ना.